संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील नुकत्याच झालेल्या ग्रामसभेत अनेक गंभीर समस्यांवर चर्चा होऊन ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाल्याचे चित्र दिसले. विशेषतः गोशाळेचे गैरव्यवस्थापन, मोकाट कुत्र्यांचा वाढलेला उपद्रव आणि कुक्कुटपालनामुळे निर्माण होणाऱ्या माशांचा त्रास हे प्रमुख मुद्दे होते, ज्यामुळे ग्रामस्थांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. ग्रामसेवक सुरेंद्र ब्राह्मणे यांनी ग्रामसभेत घरकुल, जलजीवन मिशन, बालविवाह व टीबी मुक्त कायदा आणि ग्रामपंचायत कर आकारणी यांसारख्या विविध शासकीय योजना व विषयांवर चर्चा घडवून आणली. यावेळी सरपंच गणपत हजारे, उपसरपंच विक्रम थोरात, रावसाहेब घुगे, सोसायटी चेअरमन बबन कराड, अशोकराव तळेकर, गोपाळ थोरात, रंगनाथ मुंढे, पुंजा पाटील नागरे, पांडुरंग सांगळे, गणेश कदम, भारत शेवाळे, मधुकर कदम, जय कदम, दीपक कदम, सूर्यभान थोरात, जालिंदर तळेकर, बळवंतराव थोरात, दत्तू चव्हाण, विठ्ठल घोडेकर यांच्यासह आरोग्य, कृषी विभागाचे कर्मचारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामसभेत गोशाळेतील गैरव्यवस्थापनाचा मुद्दा प्रकर्षाने मांडण्यात आला. गोशाळेत न स्वीकारलेले गोऱ्हे इतरत्र सोडून दिले जात असल्यामुळे गावात मोकाट कुत्र्यांचा संचार वाढला आहे. यामुळे लहान मुलांना धोका निर्माण होण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली. तसेच गोशाळेतील मृत जनावरांची विल्हेवाट त्याच परिसरात होत असल्याने भविष्यात पिण्याचे पाणी दूषित होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली. ग्रामस्थांनी तातडीने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. तर कुक्कुटपालन व्यवसायामुळे निर्माण होणाऱ्या माशांच्या त्रासाने ग्रामस्थ हैराण झाले आहेत. माशांच्या वाढलेल्या संख्येमुळे लोकांचे जनजीवन अस्ताव्यस्त झाले असून यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणीही ग्रामसभेत करण्यात आली असून यासोबतच ठाकरवाडी येथे नवीन वीज पुरवठा सुरू करण्याची मागणी करण्यात आली. जलजीवन योजनेसंदर्भातही सविस्तर चर्चा झाली. आरोग्य आणि कृषी संबंधित विविध विषयांवरही यावेळी विचारमंथन झाले. ग्रामसभेत अनेक विषयांवर चर्चा होऊन ते ठराव संमत करण्यात आले. ग्रामपंचायतीकडून या ठरावांची प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाईल असे आश्वासन देण्यात आले. मात्र अशोक तळेकर आणि पांडुरंग सांगळे यांनी गेल्या अनेक ग्रामसभांमध्ये झालेल्या ठरावांची अंमलबजावणी झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित करत ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रशासनाच्या कार्यक्षमतेबद्दल संशय निर्माण झाला आहे. एकंदरीत पानोडी ग्रामसभेत नागरिकांनी मूलभूत सोयीसुविधा आणि स्थानिक प्रशासनाच्या कार्यपद्धतीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली असून आता ग्रामपंचायत या समस्यांवर कधी आणि कशी अंमलबजावणी करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे WWS America, V King Denmark, ABS America तसेच बायफ व NDDB अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.